नमस्कार मित्रांनो, तुर्कीची गर्दन आपल्या हातात आलेली आहे. एक संधी अनायसे समोर आलेली आहे, कारण भारत आणि तुर्की किंवा तुर्की किंवा तुर्कस्तान या देशांमध्ये जी विमान वाहतूक होते ती मुख्यतः भारताच्या इंडिगो या विमान कंपनीकडनं होते. आणि इंडिगोनी काय केलं आहे तर इंडिगोनी तुर्कीची चार विमानं भाडेतत्वावर घेतलेली आहेत, ज्याला वेट लीज असं म्हणतात, वेट लीज किंवा डॅम्प लीज म्हणतात. म्हणजे ज्याच्यात तुम्ही फक्त विमान घेत नाही तर विमानाबरोबर विमानातला आतला पायलट आणि या सगळ्या गोष्टीही, पायलटही त्यातले तुम्ही सोबत घेता, भाड्याने घेता, त्यांचे पगार वगैरे तुम्ही देता, फक्त जो केबिन क्रू असतो तो तुमचा असतो. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही विमान भाड्याने घेता तेव्हा त्याचे अनेक फायदे असतात. इंडिगो ही विमान कंपनी आपल्याला ज्यांनी ज्यांनी प्रवास केला इंडिगोनी आठवत असेल, माहिती असेल. इंडिगोकडे फक्त एअरबस थ्री ट्वेंटी आणि थ्री ट्वेंटी वन ही विमानं आहेत, अगदी काही छोटीशी टर्बोप्रॉप सोडली तर. पण बाकीच्या सगळ्या विमान कंपन्या आहेत, तुम्ही एअर इंडिया बघा किंवा स्पाइस जेट बघा किंवा त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची विमानं आहेत. जेवढी वेगवेगळ्या प्रकारची विमानं म्हणजे बोईंग, एअरबस, त्याच्यातही three twenty, three twenty one, seven three seven, air इंडियाकडे तर seven eight seven, seven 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 सगळे अशा प्रकारची विमानं असतात. म्हणजे तेवढ्या वेगवेगळ्या प्रकारचा तुम्हाला मेंटेनन्ससाठी तुमची तयारी लागते, तुम्हाला तंत्रज्ञ लागतात, तुम्हाला सगळा ग्राउंड हँडलिंग स्टाफ आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याची तजवीज करावी लागते. इंडिगोने कायम आपलं उद्दिष्ट ठेवलं की जेवढं साधं सोपं सुटसुटीत तशा प्रकारे आपण काम करायचं आणि त्यानुसार त्यांनी देशांतर्गत प्रवासासाठी मुख्यतः थ्री ट्वेंटी आणि थ्री ट्वेंटी वन, ज्याला नॅरो बॉडीड म्हणजे एका ठिकाणी सहा प्रवासी बसू शकतात, बिझनेस क्लासमध्ये चार, अशीच विमानं घेतली आणि त्यामुळे इंडिगो अल्पावधीतच देशातली पहिल्या क्रमांकाची एअरलाईन झालेली आहे. अनेक जण म्हणतात की त्यांचा वाटा अनेक क्षेत्रात तर पन्नास टक्क्याच्या वर देशात इंडिगोचा झालेला आहे. कालांतराने एअर इंडिया जेव्हा नुकसानीत गेली आणि बाकीच्या जेट एअरवेज पण डब्यात गेली, स्पाइस जेट अडचणीत आली, तेव्हा इंडिगोनी आपला हिस्सा वाढवत नेला आणि त्याच्यात खास करून ही जी संधी त्यांना इस्तंबूल किंवा तुर्कीशी प्राप्त झाली त्याच्यात त्यांनी दोन मोठी विमानं म्हणजे मुंबईच्या मार्गावर आणि दोन दिल्लीच्या मार्गावर अशी चार विमानं त्यांनी लीज केली. ही जी seven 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 Boeing seven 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 three hundred विमानं आहेत त्याच्यात साधारणतः पाचशे ते साडेपाचशे लोक एका विमानात प्रवास करू शकतात.
नॉर्मल जी three twenty three twenty one विमानं आहेत त्याच्यात एकशे ऐंशी ते दोनशे जास्तीत जास्त एवढेच लोक प्रवास करतात, म्हणजे जवळजवळ अडीच पट लोक हे साध्या इंडिगोच्या विमानापेक्षा जास्त प्रवास करू शकतात. आणि त्यामुळे त्यांना स्वतःचं विमान वापरायचं नव्हतं आणि म्हणून त्यांनी तुर्किश एअरवेजचं विमान भाडेतत्वावर घेतलं. आणि त्याचा फायदा त्यांना असा झाला की एका विमानातनं साडेपाचशे अशी चार विमानं ते वापरू चालवू लागले, दोन दिल्लीहून दोन मुंबईहून. आणि त्याच्यातही त्याच्यातही तुर्की हा देश असा आहे की हा युरोप आणि आशियाच्या आणि कदाचित आफ्रिकेच्या, उत्तर आफ्रिकेच्या मध्यावर आहे, भूमध्य समुद्राला लागून आहे. आणि त्यामुळे जगभरातल्या अनेक ठिकाणी तुर्किश एअरवेजची विमानसेवा आहे. आणि त्यामुळे खास करून तुम्हाला पूर्व युरोपात जायचं असेल किंवा मध्य आशियात जायचं असेल किंवा मग आफ्रिकेत जायचं असेल तर तुम्हाला तुर्किश एअरवेजची विमानसेवा तुम्हाला सगळ्यात किफायतशीर पडते. कारण सहा तासात, सहा साडेसहा तासात तुम्ही मुंबईवरनं इस्तंबूलला जाता आणि मग पुढे युरोपात कुठेही दोन तास अडीच तासात तुम्ही युरोपला पोचू शकता. आणि त्यामुळे ही तुर्किश एअरवेजची सेवा त्याच्यात कोड शेअरिंग ॲग्रीमेंट केल्यामुळे इंडिगोला चाळीस ठिकाणी आपली सेवा पुरवता यायला लागली. म्हणजे मुंबईहून तुम्हाला पॅरिसला जायचं आहे किंवा फ्रँकफर्टला जायचं आहे किंवा अन्य कुठे झुरिकला जायचं आहे तर त्याचा एक पर्याय म्हणजे मुंबई ते इस्तंबूल विमानसेवा इंडिगो वापरायची, इंडिगो चालवायची, तुर्किशचं विमान. आणि पुढचं जे विमान आहे एक तासाचं दोन तासाचं ते तुर्किश एअरवेजचं विमान असायचं. आणि त्यामुळे इंडिगोला फायदा असा झाला की ते एकतर अनेक चाळीस जगातल्या शहरांची त्यांची सेवा देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण झाली. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की त्यांची विमानं छोटी असल्यामुळे आणि भारत आणि तुर्की यांच्यामध्ये करार झाला आहे की आठवड्याला छप्पन्न विमानं दोन्ही देशांची एकमेकांच्या देशात तेवढं प्रवास, त्याच्यामध्ये किती विमान संख्या, प्रवासी संख्या ते त्या करारात नाही आहे. म्हणजे तुम्हाला एकशे ऐंशी लोकांचं छोटं विमानही तुम्ही वापरू शकता किंवा साडेपाचशे लोकांचं मोठंही विमान वापरू शकता. आणि त्यामुळे छप्पन्न उड्डाणांना परवानगी असल्यामुळे ती बहुतेक त्यांनी अठ्ठावीस अठ्ठावीस मुंबई आणि दिल्लीवरनं केलेली आहेत आणि त्याच्यात त्यांनी तुर्किश एअरवेजचं विमान भाड्याने घेतल्यामुळे हे झालेलं आहे. आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे की ज्या तुर्कीयांनी पाकिस्तानला इतक्या उघडपणे समर्थन केलं आणि नुसतं समर्थन केलं नाही ते त्यांनी, म्हणजे समर्थन चीननी केलं, समर्थन इतर देशांनी केलं, पण अझरबैजान आणि तुर्की हे दोन देश आहेत की ज्यांनी अगदी छाती ठोकपणे सांगितलं की हो, पाकिस्तान आमचा मित्र आहे आणि आम्ही त्यांना मदत केलेली आहे आणि आम्ही तुमच्याबरोबर सोबत राहू. त्याच्यामुळे भारतीय लोकांची आग मस्तकात गेली की एवढा उद्धटपणा तुर्की जर करतोय तर त्याला अद्दल शिकवली गेली पाहिजे. आणि त्याच्यामुळे जनमत तीव्र झालं. अनेक ठिकाणी लोकांनी तुर्कीला जाणारी विमानं, म्हणजे जे ज्यांनी सुट्टीत जाणार होते ते आपले प्लॅन कॅन्सल केले. मागे मी या विषयावर व्हिडिओ केला होता. तुर्कीची अर्थव्यवस्था घरंगळलेली आहे, पाकिस्तानची अर्थव्यवस्थाही तशीच आहे. हे दात काढतायत, चेव आलाय आता दोन्ही देशांना. ते अशासाठी की डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यापासून त्या आसपास आर्थिक परिस्थिती जगातली जरा रुळावर येते, कारण तेलाचं उत्खनन मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि रशियाशी संबंध अमेरिका फार बिघडवू इच्छित नाही आणि त्यामुळे ऊर्जे एनर्जी प्राइजेस होत्या, पेट्रोल डिझेलच्या किमती होत्या, त्या आता साठ पासष्ट डॉलरच्या घरात आलेल्या आहेत. बाय the way, Bharat आता ते मोठे साठे भारताने तयार केलेले तेलाचे, ते आता पुन्हा एकदा भरायला भारताने सुरुवात केली. त्याच्याबद्दल एक स्वतंत्र व्हिडिओ होऊ शकेल, आता त्याच्यात विषय मी एकमेकांच्यात मिसळत नाही. पण त्याच्यामुळे काय झालं की या दोन्ही देशांची अर्थव्यवस्था घायकुली घायकुतीला आली होती, त्यांना थोडासा दिलासा मिळाला. आणि तुर्कीच्या बाबतीत जसे म्हटलं की तिथे महागाईचा दर ऐंशी टक्क्याच्या वरती, शंभर टक्क्याच्या वरती महागाईचा दर गेलेला, तो आता पस्तीस ते पंचेचाळीस टक्क्यांच्या मध्ये महागाईचा दर आहे. आपल्याकडे साडेतीन चार पाच टक्के असले तरी लोक केवढी महागाई आहे केवढी महागाई म्हणतात. तिथे वर्षात दर वर्षाला महागाई पस्तीस ते पंचेचाळीस टक्के एवढी वाढते. तुर्कीचा लिरा जसं म्हणलं की एक लिरा म्हणजे आता दोन रुपये वीस पैसे अशी अवस्था झाली. पाकिस्तानचा एक रुपया म्हणजे भारताचा एक रुपया म्हणजे पाकिस्तानचे साडेतीन रुपये. एकीकडे पाकिस्तानचा रुपयाही भारतापेक्षा जड होता, पण आता भारताचा रुपया पाकिस्तानच्या रुपयाच्या तिप्पट ताकदीचा झालेला आहे. तुर्कीचा लिरा अजून भारताच्या सव्वा दोन पट ताकदीचा असला तरी मला आश्चर्य वाटणार नाही, तो लिरा रुपयाच्याही खाई खाली जाईल. आणि त्यामुळे जे भारतीय लोक तुर्कीला जात होते ते जसे म्हणलं की आपल्याला स्वस्तात मिळालं की आपण काही विचार करत नाही, जिथे कुठली गोष्ट स्वस्तात मिळते ती घ्यायला जातो. आणि त्यामुळे युरोपची मजा तुलनेने स्वस्तात मिळत असल्यामुळे अनेक जण तुर्कीला जात होते किंवा पूर्व युरोपात वगैरे जायला तुर्किश एअरवेजचं विमान वापरत होते. आता इंडिगोनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की आम्ही जे तुर्किश एअरवेज बरोबरचा जो काही करार होता, कारण तेव्हा तुर्की काही भारताचा शत्रू नव्हता, तेव्हा त्यांनी पाकिस्तानशी जरी त्यांचे चांगले संबंध असले तरी त्याची छाती बडवून सांगितलं नव्हतं की हो आमचे पाकिस्तानशी संबंध आहेत आणि आम्ही पाकिस्तानला मदत करणार वगैरे वगैरे. आणि त्यामुळे तेव्हा तो करार झालेला होता आणि त्या कराराच्या अंतर्गत हे सगळं ठरलं होतं. पण तो करार आता या महिन्याच्या अखेरीस, मे महिन्याच्या अखेरीस संपतोय. आता हा सुरू ठेवायचा का नाही हे भारत सरकारच्या हातात आहे. भारत सरकारने जर इंडिगोला सांगितलं की ही परवानगी आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही विमान लीज करायला, तुमच्या विमानाने तुम्हाला जायचं तर जाऊ शकता. मग तुर्किश एअरवेजला भारतात त्यांची विमानं, त्यांची सेवा जी आता इंडिगो चालवते अर्धी सेवा, ती आता तुर्किशला चालवावी लागेल आणि मग तो त्यांना निर्णय घ्यावा लागेल की करायचं का नाही. पण त्याच्यातनं त्यांच्या अर्थव्यवस्थेवर प्रचंड आघात होऊ शकतो. इतर देशांवर एवढा फरक पडला नसता की एखाद्या देशातनं येणारे म्हणजे रोजचे येणारे हजार दोन हजार प्रवासी कमी झाले तर फारसा फरक इतर देशांना पडला नसता, पण तुर्कीला पर्यटकांमुळे मिळणारं परकीय चलन हा मोठा भाग त्यांच्या अर्थव्यवस्थेचा आहे. आणि आत्ताच्याही काळात त्यांची अर्थव्यवस्थेचा भाग आहे जर म्हणलं ना की ऐंशी नव्वद टक्के होता तो पस्तीस चाळीस टक्के व्याजाचा दर तुर्कीमध्ये चाळीस पन्नास टक्के व्याज कर्ज काढायचं असेल तर एवढं आहे. आणि अशा परिस्थितीत जर पर्यटकांनी तुर्कीवर बहिष्कार टाकला, बॉलिवूडनी बहिष्कार टाकला, बॉलिवूडबद्दल काही सांगता येत नाही कारण त्यांचं प्रेम नको तेव्हा नको तिथे उचंबळून येतं, पण बहिष्कार जर तुर्कीवर टाकला तर त्याच्यातनं तुर्कीला बऱ्या प्रमाणात अद्दल घडू शकेल. ती अद्दल घडायला आता जे करार मदार असतात त्याच्यात तुम्ही बाहेर पडू शकत नाही, पण आता बाहेर पडायची संधी उपलब्ध झालेली आहे एकतीस मेची. आता आपण ती साधतोय का आणि साधली तर तुर्कीवर त्याचा कसा परिणाम होईल. ती जी सेलेबी कंपनी होती ती इथे न्यायालयात त्यांनी जाऊन याचिका केली की आम्ही भारतीय कंपनीच आहोत, म्हणजे जरी आमच्या याच्यामध्ये तुर्कीचा वाटा असला तरी आम्ही भारतात ऑपरेट करत आहोत, आम्ही भारतात रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामुळे कृपया आमचं कंत्राट रद्द करू नका. पण पर्यटकांचा ऱ्हास, पर्यटकांची संख्या तुर्कीला जाणारी की तुर्की मार्गे इतर ठिकाणी जाणारी कमी झाली तर तुर्कीला त्याची किती आर्थिक झळ बसते ते लवकरच स्पष्ट होणार आहे. इंडिगोनी असं सूचित केलेलं आहे की आमची तयारी आहे, म्हणजे भारत सरकारला निर्णय घ्यायचा आहे, आम्ही त्याचा बॅकअप प्लॅन तयार केलेला आहे. आणि बॅकअप प्लॅन तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्हाला दोन देश आत्ता समोर येतात, त्यातला एक ग्रीस, एक एक देश म्हणजे ग्रीस आहे. ग्रीस आणि तुर्कीचे कायम एकमेकांच्या विरोधात राहिलेले दोन्ही देश सातत्याने आता जरी युरोपीय महासंघ, नेटो आणि याच्यात ते याच्याद्वारे म्हणजे युरोप, ग्रीस युरोपीय महासंघाचा भाग आहे, तुर्की नेटोचा भाग आहे, पण तरी देखील दोन्ही देश एकमेकांच्या विरोधात कायम राहिलेले आहेत. आणि तुर्कीचा तोटा होत असेल तर ग्रीस चार पावलं पुढे टाकायला तयार आहे आणि ग्रीस पण अतिशय सुरेख देश आहे आणि त्यामुळे ग्रीसलाही लोकांना जाऊ शकतात आणि ग्रीस मार्गे पुढे जाऊ शकतात. आणि ग्रीस नसेल तर सायप्रस नावाचा एक देश आहे की ज्याची ही वाटणी थोडीशी तुर्की आणि ग्रीसमध्ये, म्हणजे खरं तो स्वतंत्र देश होता पण अर्धा भाग त्याचा ग्रीक लोक आहेत, अर्धा भाग थोडा भाग तुर्किश लोक आहेत, पण सायप्रस पण एक अतिशय महत्त्वाचं डेस्टिनेशन आहे. भारताला ठरवायचं आहे की या दोनपैकी कुठला जायचं आहे, ते नसेल करायचं तर जॉर्डन, इस्रायलसारखे देश आहे, पण आता तिथे इस्रायलमध्ये युद्ध सुरू आहे. पण असा जर एखादा पर्यायी देश मिळाला आणि इंडिगो तिकडे जर विमानसेवा पुरवायला लागली तर तुर्कीला नुसती अद्दल घडणार नाही आहे, म्हणजे त्यांचं स्वतःचं नुकसान होणार आहे ती गोष्ट वेगळी, पण या निमित्ताने जर तुर्कीशी वैर असलेल्या देशाला जर ही विमानसेवा आपण सुरू केली तर त्याच्या जखमेवर मीठही चोळलं जाणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी.